श्री सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे जळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खजुगौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळीत मुकुट शोभतो बरा, रुंदून तिने कोरणी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पिंदाबर परिवर वंदना, सर्वस्तोंड वक्र तुंब त्रिनयना, दास सामाचा वाटपाहे सदना, संकट की कावावे निर्मावी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामोना पूर्ती. जय देव जय देव.